Hi guys. Mom. Hi guys, afternoon. Hi guys. Hi guys, afternoon. आता बाहेर पाऊस पडत आहे. जो मराठीचा असेल ना, प्लीज आम्हाला सांगा. जे मराठीचे असतील त्यांना ना फेमस डिश पण माहिती असेल. फेमस डिश आहे मराठीची वडापाव आणि स्वीट, फेमस स्वीट डिश मला नाही माहिती. फक्त गणेशला गणेशाला काय आवडतं माहिती आहे, मोदक. ज्याने ज्याने मोदक खाल्लं असेल तर सबस्क्राईब करा आणि ज्याने ज्याने वडापाव खाल्ला असेल तो लाईक करा. ज्यांनी दोन्ही खाल्ले असतील तर सबस्क्राईब आणि लाईक पण करा. मी खाल्लेले आहे तर मी करेन. तुम्ही आर्मी क्वार्टरमध्ये राहतात का? जे राहत असेल ते संपीच असेल. आम्ही राहतो आर्मी क्वार्टरमध्ये. इथे जे हाड हाड येतात तिथे. एकाचं आलं हे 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 हे.
अरे काय खान.
काय लिहिले तो? काय लिहिले तो वरचा?
हाय,
तो वरचा काय लिहिलाय?
तुमच्याकडे पाऊस पडतोय काय?
आमच्याकडे पडतोय. मम्मा, तो आर वाला काय लिहिलाय? आर वाला.
तुला जोकर समजतात सगळी.
आणि तो खालचा खालचा काय लिहिलाय? एच वाला. एच वाला काय लिहिलंय?
हं?
एच वाला तो बघ, थर्डमध्ये आहे. एच वाला कोणता आहे सांग ना. एच वाला काय? तो खालचं
पाऊ तुमच्याकडे पाऊस आहे का?
ते लिहिलेलं आहे.
हॅलो फ्रेंड, पाऊस आहे का तुमच्याकडे?
तो काय लिहिलाय ना एच वाला?
आमच्याकडे पिथोरागडमध्ये खूप थंडी आहे.
मम्मा, तो एच वाला काय लिहिलाय सांग एक बार.
हाय हाय करतोय.
हाय. हा आर वाला काय लिहिलंय खालचं?
ते बघ ना, तुला सिम्बॉल ते पाठवलेत ना कार्टूनवाले.
एचचा मला नाही माहिती चालत ना, तू वाचून सांग ना.
हॅलो हॅलो फ्रेंड, जेवण झालं का? आमच्याकडे पाऊस खूप पडतोय, दाखवते तुम्हाला. पिथोरागडमधील बघा वातावरण किती छान आहे. ही समोर झाडं दिसतात ते मॅच बॉक्स बनवतात ना, ज्या मॅच बॉक्स बनवायला जी लाकूड यूज करतात ना, त्याची झाडं आहे ती. सानू. आणि हा माझा आहे गार्डन. पाहू शकता झेंडूची झाडं केवढी मोठी झालेली आहेत.
काय बोलावला?
हा हा पकड. एक मिनिट पकड.
गाईस, तर फाईव्ह काहीतरी लिहिलेलं दिलेली आहे चिठ्ठी. फर्स्ट वाला मला जोकर समजतात कोण.
बसायला मम्मीने टेबल आणलंय.
हॅलो फ्रेंड, पिथो सध्या पिथोरागडवरून आम्ही बोलत आहोत. तुम्ही कुठून आहात? आमचं पिथोरागडचं वातावरण दाखवतं. उत्तराखंडमध्ये केवढं थंडगार वातावरण आहे पाहू शकता.
हो,
एनी टाईम पाऊस असतो इथे.
आणि आता पण पाऊस पडत आहे. मम्मी मम्मी
महा महाराष्ट्रामधून कोण आहे?
आम्ही आहोत.
हाय फ्रेंड, लाईक करा प्लीज, सबस्क्राईब करा.
सनबॉल आला. Like and subscribe. Mamma first वाल्यामध्ये ना ते लिहिलेलं आहे ना हेअर.
प्लीज लाईक करा फ्रेंड.
गायचं वातावरण,
जय सद्गुरू.
गायचं पूर्ण वातावरण पावसात भरलेलं आहे. आणि इकडची झाडं जाम मोठी मोठी आहेत, दाख दाखवते थांबा. ते बघा, इकडे फ्लावर ब्लिवर सगळं लावलेलं आहे. गाईस तर पाच लोकेशन्स दिले, सेंटेन्स दिलेले आहे. फर्स्ट वाल्यामध्ये जोकर आहे, एकामध्ये हाय आहे आणि तीन राहिलेले आहे, तीन नाही वाचत आहे. फक्त सिम्बॉल दिलेले आहे.
मला दे बसायला.
बस एवढी जागा आहे.
Hi friend, hello. थंडी लागते. Hello friend,
कोण कोण
please like करा.
गाय तर कोण कोण हरियाली मनवतो आणि कोण कोण श्री गणेशा वाला फेस्टिवल मनवतो, प्लीज कमेंट करून सांगा. मम्मी मम्मी थ्री आणि टू किती?
फाय.
हां, आणि सिक्स आणि फाईव्ह किती?
का?
मला येतं, बोलून दाखव. सिक्स आणि फाईव्ह किती?
हॅलो.
सिक्स.
वेल.
मम्मा सिक्स आणि फाईव्ह किती सांगू? इलेवन ना?
हॅलो फ्रेंड, बघा आमच्याकडे केवढं छान वातावरण आहे. हरियाली हरियाली आणि त्यात पाऊस एवढा छान, रिमझिम रिमझिम पाऊस पडत आहे. हं?
हॅलो फ्रेंड, महाराष्ट्रामधून कोण कोण आहे? Hi, hello hello friend, लाईव्हवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? हॅलो.
प्लीज लाईक करा. पाहू शकता आमच्याकडचं वातावरण. हॅलो फ्रेंड, कुठून आहात तुम्ही? प्लीज लाईक करा. उत्तराखंडमध्ये पाहू शकता असा रिमझिम रिमझिम पाऊस पडत असतो. जोरात केव्हाच पाऊस पडत नाही. पाहू शकता. आणि हा आता पाऊस दिवसभर असाच लागून राहणार. किती छान थंडगार वातावरण वाटतंय. आता तर सध्या आपल्याकडे पण महाराष्ट्रामध्ये पाऊस असणार. कुठून आहात तुम्ही? मीही महाराष्ट्रामधूनच आहे. तुम्ही कुठून आहात? Hello my YouTube family. इकडे पाहू शकता आमचे आर्मी क्वार्टर आहेत. हे आमच्या आर्मी लाईनमधील परिसर आहे. पाहू शकता केवढी झाडं वगैरे आहेत. हे आमचे आहेत आर्मी क्वार्टर. आर्मी लाईनमधील क्वार्टर आहेत आणि पाहू शकता किती छान वातावरण आहे.
गार्डन पाहू शकता, किती छान असं फुललेलं आहे. आणि ही आहेत आमची झेंडूची फुलं. हाय.
Hello friend, कुठे कुठून आहात तुम्ही? Hi, hello. Hi. Hi, hello.
Hi, hello, please like करा फ्रेंड. मी पिथोरागडवरून आहे. पाहू शकता पिथोरागडमधील वातावरण, रिमझिम रिमझिम पाऊस. Hi, hello, good afternoon friend, please like करा. वातावरण पाहू शकता केवढं थंडगार झालं आहे.